असं वाटतं की हा जो पुतळा नेव्ही दिनाच्या निमित्ताने नरेंद्र मोदींच्या असते त्याचं इनॉग्रेशन नेव्हीच्या नेव्हीच्या माध्यमातून झालेलं होतं आणि त्याचं कौतुक महाराष्ट्रभर आणि देशभर खूप झालं सर्जेकोट किल्ला आणि सिंधुदुर्ग किल्ला या निमित्ताने महाराष्ट्राच्या आणि देशाच्या आणि जगाच्या नकाशावर आला आणि खरं म्हणजे हा पुतळा कोसळणं हा एक मोठा राजकीय कट आहे असं आमचं म्हणणं आहे ह्याचं कारण असं आहे की लाडकी बहीण असेल की विविध योजनांच्या माध्यमातून हे महायुतीचं सरकार हे लोकांपर्यंत खूप पॉप्युलर झालेलं आहे आणि आताच्या सगळ्याच्या घटना बघितल्या बदलापूरची घटना जरी बघितली तरी बदलापूरची घटना ही बदला निषेधार्थ आहे पण त्यानिमित्ताने झालेल्या आंदोलनाची दिशा जी बघितली तर हाही याच सगळ्या निवडणुकीच्या घातपाताचा हा एक मोठा भाग आहे निवडणुकीच्या राजकारणामध्ये मुद्दाम सरकारला बदनाम करण्यासाठी हा ही घटना घडू शकते असं माझं मान्य आहे माझी मागणी आहे की नुसते सीसीटीव्ही फुटेज नको नुसते सीसीटीव्ही फुटेज नाही सॅटेलाईट फुटेजनी या सगळ्या घटनेची चौकशी होण्याची गरज आहे जिल्ह्याची गर यंत्रणा पोलीस यंत्रणा आणि राज्याच्या पोलीस यंत्रणांनी या सगळ्या घटनेकडे फार बारकाईनी त्याची चौकशी करण्याची गरज आहे आणि याच्यातनाच खरे आणि ज्या पद्धतीने महाराष्ट्रातल्या आणि देशाच्या सगळ्या नका पर्यटन नकाशावर मालवण किल्ला आणि राजकोट किल्ला आणण्याचं काम जे या सरकारने केलं होतं त्याला कुठेतरी बदनाम करण्यासाठी हा सगळा प्रसंग विरोधकांनी केला असावा असा मला लावा याची चौकशी करावी राज्याच्या ग्रह खात्याने करावी केंद्राने करावी केंद्राच्या ग्रह खात्याने करावी कारण हा पुतळा नेव्हीने उभारला होता नेव्हीने पुतळा उभारताना अत्यंत काळजीपूर्वक सगळ्या सगळ्यांचा अभ्यास केला असेल वाऱ्याचा अभ्यास केला असेल त्याचं कसं असेल त्याचा अभ्यास केला असेल त्यामुळे ही घटना थोडी संशयास्पद वाटते त्यामुळे हा जर जसं या सगळ्या घटनेमध्ये भारतीय जनता पक्षाला आणि महायुतीला आहे ना याचा अभ्यास करण्याची गरज आहे आणि म्हणून या सगळ्या विषयाची चौकशी करावी अशी मी मागणी सरकारकडे करतो धन्यवाद आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सॅटलाईन युट्यूब चॅनल